नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. कर्मचाऱ्यांची 10 महिन्यांची प्रतीक्षा संपली. नव्या वेतन आयोगाबाबत मोठा निर्णय. सरकारी नोकरी करणाऱ्या 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंद देणारी बातमी. सविस्तर माहिती जाणून घेण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. सरकारने अखेर आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला औपचारिकरित्या मंजुरी दिली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने मंगळवारी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्यामुळे गेल्या 10 महिन्यापासून असलेली अनिश्चितता आणि प्रतीक्षा संपुष्टात आली आहे. वेतन आयोगाची प्रक्रिया आणि अंमलबजावणी कशी असेल? आठवा वेतन आयोग आता पुढील 18 महिन्यांच्या कालावधीत पूर्ण करून केंद्र सरकारला त्यांच्या शिफारशी सादर करेल. या शिफारशींचा स्वीकार झाल्यानंतर वाढीव पगार आणि पेन्शनची अंमलबजावणी होऊ शकते. थकबाकी मिळण्याची शक्यता. NC आणि JCM चे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी दिलेल्या माहितीनुसार आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीत काही प्रमाणात विलंब होण्याची शक्यता असली तरी वेतनवाढ ही 1 जानेवारी 2026 पासून प्रभावी मानली जाईल. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की जर प्रत्यक्ष वेतनवाढ 2027मध्ये लागू झाली तरी कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2026 पासूनच्या कालावधीची थकबाकी दिली जाईल.